Hello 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 ना भाई. हो
अरे वा वा.
हो हो हो, क्या बात है.
हा हा.
याला म्हणतात शायरी, याला म्हणतात शायरीची परिभाषा.
वय वय.
काय म्हटलं होतं तुम्हाला?
काहीच नाही.
अय विठ्ठलरावजी काय बोलली होती? माझं गाणं वाईट होतं. मी जे गाणं बोललं इतकं सुंदर गाणं, प्रश्नोत्तराचं गाणं म्हटलं आणि माझ्या प्रश्नाचा नेमका पाहून या शायराची टळटळ फाटते. काय त्याचं उदाहरण करून दाखवलं स्पष्टपणे की टळटळ फाटते म्हणजे काय?
काय?
माझ्या ज्ञानाची पोती आहे, तुझ्या अज्ञान अज्ञान फाटते, माझ्या ज्ञानाला तुझ्या अज्ञान फाटते. तू काय बोलायला पाहिजे, मी काय बोलायला पाहिजे? तरी शाहीर साहेबाचं गाणं पहा किती. हा, मला हे येऊन झोमते म्हणते, नवरा करतो म्हणते, दूरची गोष्ट धरून जवळच आणते आणि लई तमतम करते दारी. बाबा सारे लोकांना थुकून मारते का तुला?
जेव्हा तू गाणं म्हणत होतास ना, पुऱ्या लोकांना थुकून माती केलं तुला दारीवर एकदम तू बरं ठीक आहे ना, आदर दिला असेल ना गं? पण मी जर त्या लेवलचं गाणं म्हटलं असतं, तुझं तसं गाणं म्हणलं असतं तर गोष्ट का नाही करता आली?
वय वय.
हा, एकदम तर तू बोललीस, मी बोललो काय पागल माणसा? हा, दाढी पण तुला काय भाड्या नात्रा म्हटलं होतं मी ना?
नाही.
का तसं गाणं तरी बोललो होतो मी ना?
आहो.
तुझी अवकात तरी आहे शायरी करायची?
वय.
हा, राहिला प्रश्न मारुतीचा, तुला दुसऱ्याचा घेवाची जास्त सवय पडली आहे शायरीच्या नाव घेवाची.
वय वय. ओके बाय.
राहिला प्रश्न मारुती मारुतीचा, म्हणे त्याला म्हणतात म्हणे एवढा बदमाश आहे, एवढा वाईट शायरी करते का दणका पडला का नाही लोकांचं शायरी आपोआप सुधारते.
आओ.
तुला काय सांगू, त्या दिवशी पिंपळाने त्याची सोनू गात्रेची शायरी झाली, एक एक तारखेला गंमत झाली तर लोक याले मारत होते स्टेजवर, कोणाला मारत होते शायरीले, त्याचे पाय धरून खाली खिचला लोकांना, त्याने शायरी बंद करायला लावला, त्याने उपाशी त्याच्या गावी पाठवला, त्या त्याचं काम नाही सुधरत तो आता.
एक गोष्ट खरं आहे. हो.
हा, जेव्हा दणका बसला लोकांचा काम नाही सुधरत, आया वडील काही तुम्ही कोणता शब्द बोला तर ऐकून घेतील का लोक? आणि लोक काय एवढे मूर्ख नाही ऐकणार. आपल्या शायरी करणाऱ्यापेक्षा पाहणारा प्रेक्षक हा खूप मोठा असतो, समजलं का?
वय वय.
तत्वज्ञानी असतो, त्याला अभ्यास असतो म्हणून तो आपला कार्यक्रम बघतो, समजलं काय?
वय.
हा, तर त्याने भेटला दणक्याचा मार त्या दिवशी एक तारखेला आणि म्हणून शाहीर सुधारला.
आहो.
नाही तर कमी अग्नी नाही का तो मारुती शेखर का भुरका समजते अंबानीचा?
काहीच नाही बाई.
हा, मग मारुती म्हणते सेफ्टी बिना सेफ्टीचा मारुती तो.
हा.
हा. हा, आणि तू सांगू राहिलास का मला येतं पागल माणसा? शायरी करते दारीवर शायरी एका शालीवर तू येतो, तू खाण्यात त्या खाण्यात माती पडो आणि त्या माहिती कुत्रे उतर.
ओके बाय कुत्रे चालले.
हा, का बोललो होतो तुला? मी म्हटलं होतं माझ्या बाबा तुमच्या चरणावर डोकं आहे, जर बोललो असेल तर मला तुम्ही बोलू शकता. साधं सिंपल गाणं म्हटलं, पण तू एकदम दारी सालीवरी गाणं म्हणलास, काय अर्थ आहे? त्याच्यापेक्षा सुपर गाणे माझ्याकडे आहे, समजलं का? तुम्हाला तत्वाला म्हणतात तर मग नंगिरकीची शायरी आवडते तुम्हाला लोकांना.
वय.
हा, बस तेवढं बोलून झालं. थोडक्यात शायरी, तुझ्यात काही दम नाहीये.
आहो.
म्हणते निळ्या निशांची तू एकच म्हणजे एक दोनच वासी आहे. ए! एवढा तुर्रेवाला असेल तर माझ्या वाकडं नाही करस म्हणतो आता.
वय.
समजलं? एकटीच निळ्या निशाची वासीन द्या म्हणलं पैदा सुरमा शाहीर. माया गुरु जरी नसेल का नाही तरी तुम्ही एवढे जण माझ्या माग मागे धावता पुरे कलंगी तुर्रेवाले सगळे शाखेवाले.
वय वय वय.
हा, का केरं भेटल?
एवढे नाही.
अरे केरं नाही, आंबाडीचा भुरका भेटल तुला, का भेटल तुला?
नाही विचारा आता.
हा, केरं सांगून राहिलास मला. ह्या तुला लाशेनंतर वाटली दिवशी केरं सांगायला एकटी आहे नाही तरी माझ्या एकही शाखेवाले वाकडं नाही करू शकत, एकही शाखेवाले, समजलं का?
वय वय. आओ.
राहिला प्रश्न पुन्हा तुझा कोणता? तीन कार्यक्रम लगातार, ए तीन कार्यक्रम पंधरा दिवस झाले ना घरी बसून होत असतं.
ते काय विचारतोस?
पंधरा दिवस झाले घरी बसून असतं. हे तीन कार्यक्रम आता मला सांगू राहिला, तीन जणी आणि रोजचे कार्यक्रम सुरुवात म्हणजे रोजचे सकाळ संध्याकाळचे, समजलास का?
आहो. आहो.
हा? तुम्ही आम्ही कोणाला सांगू लोकांना? तुझ्या तर आता हे उद्याची परवा तयारी झाल्या, पुन्हा तू घरीच बसलास. माझे पंधरा कार्यक्रम तू कधी म्हणायचे पंधरा पुन्हा क- पाच करूनच झाले पंधरा बुक आहे पुन्हा.
वय. आओ.
मग मी सांगू का लोकांना ह्या गोष्टी?
नाही.
हा, उद्या बीड टोलले, परवा सकाळी बीरा संगमले, संध्याकाळी चालना बागटीले, नेरला पुन्हा माझ्या गावाकडे. मी सांगू आपल्या तर आपली कला.
नाही.
तू पैसे घेऊन आलास तर फुकट करून आलास का?
नाही.
हा, तू झोप नाही तर नको झोपू, आमच्या मामाला शिकवून आलास तू?
नाही.
नाही तर पाहिलं असेल तुझ्या पोर पाहून झालं का त्या हाती खेळवतो आमची शाहीर पागल कुठचा. आणि म्हणून म्हणायचे आहे, ज्ञानाची करीन मी शायरी भोकराला झळत नाही, ज्ञानाची करीन मी शायरी भोकराला झळत नाही.
नाही. नाही.
आणि शांतीने बोलते सर्व पुढे कधी सोडत नाही.
नाही.
आणि तू करतो शायरी विठ्ठल शाहीर, तू करतो शायरी विठ्ठल शाहीर, ते सर्व काय भाड झोकत नाही. समजलं काय? मी इथे शायरीच करायला आली, भाड झोकायला नाही आली. भाड भाड म्हणजे वाईट शब्द नाही माझे माय बाबा. भाड म्हणजे माशा मारणं होते. भाड झोकणे म्हणजे माशा मारणं. काय असं सांगायचे, अभ्यास करते तेव्हा समजते. फुकटच्या कंच्या नाही ते. एकदम दाढी सालीचं गाणं म्हणलं म्हणजे झालं काय? तुला खूप पैसा भेटला असेल पुरस्कार एवढा मोठा. पागल कुठचा. शायरी करण्याच्या आधी माणूस किती तत्वाचे गाणे म्हणा, जसं मी म्हणतो तसे. हे असे ते हाके पोकर पिकर उडवून फेकतो का रे आताच्या आता तुरंत? बिलकुल त्यापेक्षा खतरनाक गाणे आहे माझ्याकडं. हा, आणि म्हणून म्हणायचं आहे कि हम भी इज्जत रखते हैं इज्जतदारों की, हम भी इज्जत रखते हैं इज्जतदारों की, हमारा क्या बिगाड़ेगी टोली है गद्दारों की. अरे हम भी निकलते हैं घर से कफन बांध के, हम भी निकलते हैं घर से कफन बांध के. ए विठ्ठल शाहीर, अरे तुम्हें भी नचाएंगे इस भरी बस्ती में, तेरे पैरों में घुंघरू बांध के, तेरे पैरों में घुंघरू बांध के, तेरे पैरों में घुंघरू बांध के. क्यों? अरे फलक को जिद है जहाँ बिजली गिराने की, फलक को जिद है जहाँ बिजली गिराने की. याचे गाणं माझे गाणं दोनच लाईनीचे शहरात नाही, चार चार लाईनीचे. तुझ्या कानाचे पडदे बुजले आहेत का? तर त्या कानाचे भोकं बुजून आहेत पुरे पुरे. हा, माझे चार लाईनीचे शहर आहेत का? दुसऱ्याची उडवाउडवी करायची का? आणि त्यापेक्षा खतरनाक शहर आहे आहे. तुला का भुरका आहे त्या आंबाडीचा? तर पागल. एकदम साडी वाली गाणं का म्हणलास ना, आधार दिलास, पण मी तुला तसे गाणीच नाही म्हणलो ना. मी हे नाही म्हणतो तुला मला म्हणलास, पण तुला हे गाणं म्हणायला शोभलं नाही या राऊंडमध्ये. जर मी तुला म्हटलं असेल तू गोष्ट वेगळी आहे. मी जसं गाणं म्हणतो तसं तुला पण म्हणायला पाहिजे होतं. हा, पागल, सालीवाले गाणे एकदम. हो म्हणलास तुझ्या तुझ्या दारी दारी साली मला झोमतो म्हणते. हो बडा साजरा आहे. हा, तो रावण मी ह्याला नाही म्हणतो, त्या रावणाला म्हणतो. हा रावण तर बघ बेकार रावण आहे हा. आणि म्हणून म्हणायचं आहे, फलक को जिद है जहाँ बिजली गिराने की, और हमारी भी जिद है वहाँ आशियां बनाने की. ज्यादा इतराना मत विठ्ठल शाहीर, ज्यादा इतराना मत विठ्ठल शाहीर. अरे हम भी औकात रखते हैं तुम्हें जिंदा जलाने की, हम भी औकात रखते हैं तुम्हें जिंदा जलाने की. क्यों? शाहीर साहेबांचं म्हणणं आहे. अजून म्हणते बाई ना, तुर्रे का पहिया तू उखाड़ नहीं सकती म्हणते. ओहो, असे तुर्रेवाले.
फुर्रेवाले लगीन झाले का पाहून ना रोजच्याच पाहतो असे तुर्रेवाले आणि फुर्रेवाले, समजलं का? आणि निडा निशाणवाल्याला शिकवा नका, एकच जडी आहे पण पुरी मजबूत जडी आहे, सप्पाने उरून पुरणारी बाई आहे, समजलं? तेरी अवकात नाही मेरे सामने टिकने की. आणि म्हणून म्हणायचं आहे, हा शाहीर साहेबाचं म्हणणं अजून कसं, बकरी शेरों से लड़ने लगी. हाँ, अरे शेर की दहाड़ से कोई जानवर नहीं मरते, शेर की दहाड़ से कोई जानवर नहीं मरते, और किसी के शाप से कोई इंसान नहीं मरते, शेर की दहाड़ से कोई जानवर नहीं मरते और किसी के किसी के शाप से कोई इंसान नहीं मरते.
नहीं नहीं. नहीं. नहीं नहीं. नहीं.
ए विठ्ठल शाहीर, तू होगा का लगी का बहुत बड़ा बासिंदा, तू होगा का लगी का बहुत बड़ा बासिंदा.
नहीं.
अरे ये सुरमा भी नीले की पहचान है, ये सुरमा भी नीले की पहचान है. अरे हम भी किसी के बाप से नहीं डरते, हम भी किसी के बाप से नहीं डरते. क्यों? अरे ये सुरमा का राज है, मैं पहले बोल चुकी हूँ, ये सुरमा का राज है. म्हणजे तू मर्द कोणा बोलली, मर्द सारखी शायरी करून आली तर मर्दच आहे ना भाऊ. हा, इथं मर्दासारखी शायरी शायरी करायला दम लागते म्हणते ना, म्हणून मर्दाच्या तमाशे कोण म्हणते तरी मर्दच आहे मी इथं या स्टेजवर, समजलं काय? म्हणून म्हणायचं आहे, आणि म्हणून म्हणायचं आहे शाहीर साहेब, तुम्हाला शायरी करायला बहुत दम लागेल, समजलं का? हे आग धोंड्या बैलासारखी शायरी होत नाही, या धोंड्या बैलासारखी शायरी होत नाही.
नाही.
म्हणायचं आहे ये सुरमा का राज है, ये सुरमा का राज है, झुकाती है मगर झुकती नहीं साला.
हाँ. अरे हाँ.
अ, काट के रख देते हैं, हाँ मेरी जान. आणि म्हणून म्हणायचं आहे शाहीर साहब, रखते तो बात करते हैं और पानी छान छान के पीते हैं, हाँ मेरी जान.
पीते हैं.
आणि म्हणून म्हणायचं ऐका माझं गाणं सांगतो. हो हो हो, भोजपुरी आइटम सॉन्ग पेश करते हैं. अरे कच्ची कली हूँ कुंवारी हूँ मैं, हो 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 कच्ची कली हूँ कुंवारी हूँ मैं, लाखों परी पर भारी हूँ मैं. आ, कच्ची कली हूँ कुंवारी हूँ मैं, लाखों परी पर भारी हूँ मैं. ओ मेरे माही को लगता दादा है, मेरे नहीं तो लगता ना दाग है. अरे जब तेरी जवानी आग है,
क्या बात है.
अरे जब तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है. जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है.
जब तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग.
जब तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है.
तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है.
क्यों? अरे मैंने पूछी पूछ दी सवाल, हंसी मजाक में उड़ा दिया.
उड़ा दिया.
मैंने पूछ दी सवाल, हंसी मजाक में उड़ा दिया, और सही तो दिया नहीं, झगड़ा आगे बढ़ा दिया.
बढ़ा दिया.
उनको लगता होगा ये छोकरी क्या करने वाली है, इनको लगता होगा ये छोकरी क्या करने वाली है. विठ्ठल शाहीर, ऐसे ऐसे भ्रम में मत रहना.
वही वही.
विठ्ठल शाहीर जी, ऐसे भ्रम में मत रहना. अरे ये सुरमा तुम्हारे बारह बजाने वाली है, ये सुरमा तुम्हारे बारह बजाने वाली है. का मी काय बोललीच नाही होती, मी बोलतही नाही. मला फालतूच्या गोष्टी बोलायला आवडत नाही. मी जे बोलते त्याचा अर्थ करून दाखवते. एका वेळेस हे घंटा समजते का म्हणते मला सांग ना. चवना येरा दुधाची न पितो म्हणते फंटा. चवना येरा दुधाची न पितो म्हणते फंटा. आणि माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर नाही दिलं या विठ्ठल शाहीरनं.
नाही.
या माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर या विठ्ठल शाहीरला का समजते घंटा? मंदिरातला आता म्हणते घंटे घंटे नादाचे प्रकार आहेत, तुला बी माहित आहे, सगळ्यालाच माहित आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे नीला निशान वाली हूँ मैं, ओ नीला निशान वाली हूँ मैं, तुझको न डरने वाली हूँ.
अरे नीला निशान वाली है ये, तुझको न डरने वाली है.
अरे नीला निशान वाली हूँ मैं, तुझको न डरने वाली हूँ.
अरे नीला निशान वाली है ये, तुझको न डरने वाली है ये.
बात ज्ञानों की करना तू सीख ले, बात ज्ञानों की करना तू सीख ले.
अरे विठ्ठल जी, ये मूली मामूल ने इसकी जड़ खोल गई है, ये मूली मामूल ने इसकी जड़ खोल गई है।
हाँ हाँ
तोड़ नहीं सकता क्योंकि तेरे कुल्हाड़ को धार नहीं है।
नहीं
तू तोड़ नहीं सकता क्योंकि तेरा कुल्हाड़ को धार नहीं है।
नहीं
खुद को शक्तिमान समझने वाले मेरा बाल भी बांका नहीं कर सकता।
नहीं नहीं
खुद को शक्तिमान समझने वाले मेरा बाल भी बांका नहीं कर सकता।
हाँ
आ विठ्ठल शाहीर, तू हाथ की बात छोड़, तू हाथ की बात छोड़, अरे दांत से भी मेरा तू कुछ उखाड़ नहीं सकता, दांत से भी मेरा तू कुछ उखाड़ नहीं सकता. क्या मेरा ज्ञान का जो पहिया है वो पूरा मजबूत है, समझे का? मैं पढ़ाई करके आती हूँ, ऐसी चोल्लर शायरी नहीं करती हूँ, समझे का? अभ्यास करते त्याच्या बाद में एवढं टळटळ होते. हे असं तुमच्यासारखी फालतूच्या गोष्टी मी बोलत नाही, फालतू बोललं मला आवडत नाही, कारण ते माझ्या जातीच्या बाया बसलेल्या आहे, समजलं का? आणि ते माणसे का माझ्या परके नाही, माणसे माझ्या जातीचे आहे. हा, माझे भाऊ बंधू कोण नाही कोणी बसलेले आहे. मला असं फालतूच आवडत नाही, एकदम वायात पण तिथे साली बिली बद्दल नाही आहे. मला बी बोलता ते भरपूर आहे माझं गाणं, पण नाही मला गोष्टी तशा आवडत. मी साधी शायरी करते, पण लोकांना मजा येते. एवढं मामाने एवढं टेक्निक आहे तुला एवढे सांगतो, वायात नाही बोलून तरी, समजलं का? आणि म्हणायचं आहे हो, बात ज्ञानों की करना तू सीख ले, अरे ये सुरमा का तड़का देख ले,
क्या बात है.
सुरमा का, अरे ये सुरमा का तड़का देख ले, अरे उखाड़ना है जो उखाड़ ले, सुरमा का तड़का देख ले, उखाड़ना है जो उखाड़ ले. बात ज्ञानों की करना तू सीख ले, बात ज्ञानों की करना तू सीख ले. अरे दमदार करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ, दमदार करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ, और जो चाहे वो देना, पब्लिक का दिल बहलाओ, झूम उठेगी जनता ऐसा रंगतदार सामना करो, झूम उठेगी जनता ऐसा रंगतदार सामना करो, नहीं तो शर्म के मारे, नहीं तो शर्म के मारे चुल्लू भर पानी में डूब मरो, चुल्लू भर पानी में डूब मरो.
वही वही करो जी करो. हाँ हाँ
बात ज्ञानों की करना तू सीख ले,
क्या बात है.
अरे ये सुरमा का तड़का देख ले,
वाह वाह.
ये सुरमा का तड़का देख ले. एकटीच जडी आपण उपरून पा सांगतो, अरे उखाड़े ना है जो हो, खुद को समझता तीस मार खातून, समझा तो कुछ भी नहीं है.
समझा तो कुछ भी नहीं है, समझा तो कुछ भी नहीं है.
मैंने देखी उखाड़ के फेंकी, इतनी भी कमजोर नहीं है.
नहीं है, इतनी भी कमजोर नहीं है, इतनी भी कमजोर नहीं है.
खुद को समझता तीस मार खातून, समझा तो कुछ भी नहीं है.
समझा तो कुछ भी नहीं है, समझा तो कुछ भी नहीं है.
मैंने देखी उखाड़ के फेंकी, इतनी भी कमजोर नहीं है.
नहीं है, इतनी भी कमजोर नहीं है, इतनी भी कमजोर नहीं है.
बिस्तर तू अपना उठा ले, बोरा बिस्तर तू अपना उठा ले. फेकू.
समुद्रपूर.
सीता समुद्रपूर.
हा, असं बोलते म्हणून का?
हा.
अच्छा, हो, फेकू का करा? फेक. हो. हटा सावन हटा, हटा सावन की घटा. फटा इसका दफ्तर फटा, फटा इसका दफ्तर फटा. क्यों? अरे ये दुनिया प्यार के किस्से, ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है. हो, मी बी एकटीच म्हणतो ना का, तुला तर स्टेपना बिपना लागते. एक दिवस जागरण केलं तुला स्टेपनीची गरज पडते. मी कंटिन्यू जागरण करते, एकटी गायन करते, समजलं काय? मला स्टेपनी नाही लागत एकही. आपली आपली तर आपल्या लोकांना टिपाई सांगायची नाही. आपली बडवती केल्यानं मी म्हण मोठे मनानं होत नाही भाऊ. तुझ्यापेक्षा जास्त कार्यक्रम बाहेर सुरू रोज रोजचे, तरी पण मी हार नाही मानत. नाही तर येतं लोकांनी पाचशे रुपये काय मतलब नाही. आजचा कार्यक्रम आहे, उद्याचा कार्यक्रम, परवाचा कार्यक्रम आहे, काय मतलब आहे त्या गोष्टीला? आणि आम्ही घरी का झोपा काढत आहोत? आमचे रोजचे सुरू आहे. पण काही नाही, मनानं पैसे घेऊन आले कर कर मोजून, तर लोकांना द्या ना त्याला रीतीचा कार्यक्रम. तुमचा आवाज बसला त्यांना तर माहिती आहे, नाही तर घ्यायलाच नाही पाहिजे कार्यक्रम, घरी झोपायला पाहिजे का? का नाही भाऊ? हा, मग आपला.
घरी झोपा तुम्ही. एक कारण कमी वाजवा, पण चांगला वाजवा, पद्धतशीर वाजवा. नाही तर नाही बाबा, माझ्या रोजचे सुरू आहेत म्हणून माया अशी गोष्ट आहे. काय मतलब आहे त्या गोष्टीला? आणि म्हणून म्हणायचं आहे, ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है, हो वो लड़की याद आती है, वो लड़की याद आती है, वो लड़की याद आती है, वो लड़की याद आती है. ये दुनिया, ये दुनिया, ये दुनिया.